नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंबंधी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आचारसंहिता संपलेली आहे. लाडक्या बहिणींनो, हे काम आजच करा, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही. योजनेबाबतची ही एक मोठी अपडेट आहे. महायुती सरकारनं राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखांच्या आत आहे, अशा कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. ज्या महिलांचा वय 18 ते 65 वर्षादरम्यान आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यांचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर डिसेंबर महिन्यांचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला होता. या योजनेचा महायुतीला मोठा फायदा झाल्याचं निवडणूक निकालानंतर आपल्याला पाहायला मिळालं. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यावर टीकेची झोड उठवली होती, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्याकडून देखील विरोधकांना तोडीस तोड या ठिकाणी प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. त्यातच जर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलं तर लाडकी बहिणींना 1,500 नव्हे तर 2100 रुपये देऊ अशी घोषणा महायुतीकडून करण्यात आली होती. तर त्याच धर्तीवर आम्ही महिलांना 3,000 रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. मात्र आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे. दरम्यान आता आचारसंहिता संपलेली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट आहे, ती म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी अंतिम मुदत ही 15 ऑक्टोबरपर्यंत देण्यात आली होती. त्यानंतर 16 ऑक्टोबरला विधानसभा निवडणूक कार्यक्रमांची घोषणा झाली आणि आचारसंहिता लागली. या योजनेतील ज्या महिलांची अर्जाची छाननी बाकी होती ती तेव्हा आचारसंहितेच्या कचऱ्यामध्ये या ठिकाणी सापडली. मात्र त्यांचा आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित अर्जाची छाननी प्रक्रिया आता लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांची अंतिम यादी तयार करण्यात येईल आणि त्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आढळून आल्यास त्या त्रुटी दूर करून अर्जदारांनी पुन्हा अर्ज भरावे असं सांगण्यात आलं आहे. जर अर्जामध्ये काही त्रुटी असतील आणि अर्ज पुन्हा भरला नाही तर त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता फार कमी असते. त्यामुळे तुमचा अर्ज जर नामंजूर असेल, मंजूर झालेला नसेल तर लवकरात लवकर तुमचा अर्ज ज्या काही त्रुटी असतील ते दूर करा. जे कागदपत्रे त्यांनी मागितलेले ते कागदपत्रे द्या, जेणेकरून तुम्हाला येणारे डिसेंबर महिन्यांचा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. तर आता नवीन अर्जसुद्धा लवकरच सुरू होणार आहे. त्याचबरोबर जे अर्जांची छाननी बाकी होती त्या अर्जाची छाननीसुद्धा लवकरच आता सुरू होणार आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्यांचा हप्तासुद्धा लवकरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही एक मोठी अपडेट होती. अपडेट कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.